आता आम्ही डॉली चायवाल्याची ऍक्टिंग करणार आहे. dolly chaiwala बनणार आहे. One chai please.
तर गाईज, आता आपण दादाला एक क्वेश्चन विचारूया. दादा, मेलोडीला वेगळे वेगळे करून बोल.
मेलोडी.
हा, लोडी.
जय हिंद दोस्तों.
हे गाईज, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. गाईज, आपला व्लॉग खूप दिवसानंतर येतोय. हे काय झालं, मी कॉलेजला जातोय आणि मला ब्लॉग काढायला टाईमच नाही. आता डेली आपले ब्लॉग येणार आहेत, कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. वाजले सकाळचे 8 आणि मी उठलोय. मी उठलो होतो 6 वाजता, पण म्हणलं आज ब्लॉग स्टार्ट करावं. तर आता आंघोळ घेतो करून, मग तुम्हाला भेटतो. आमची लाईट पण गेली काल रात्रीपासून, तर मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही, 30% चार्जिंग आहे. मम्मीचं चाललंय तर रांगोळी बनवणं. बघा मम्मी कशी रांगोळी बनवते मस्त.
हाय.
फायनली मम्मीची अर्धी रांगोळी झालेली आहे. गाईज, फायनली मम्मीची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. खुश आहे मम्मी. गाईज, आंघोळ वगैरे सगळे झाले आहे. आता कपडे वगैरे आवरून झालं आहे माझं. आता मी चाललो आहे बाहेर व्हिडिओ काढण्यासाठी, रील बनवण्यासाठी. तर आजचा गेटअप बघू शकता तुम्ही. आज आमची परत लाईट गेलेली आहे, टॉर्च लावून व्हिडिओ काढतोय. तर चला मी पटापट तयारी करतो, निघतो व्हिडिओ काढण्यासाठी, रील बनवायसाठी. तर एन्जॉय करा ब्लॉग.
बाबू मामा आला वाटतं ना?
संडासला गेलेत ते.
अरे बाथरूम म्हणायचं, संडास नाही म्हणायचं.
नाही, संडासला गेले.
बाबू
ब्लॉग मध्ये टाकणार आहे आता.
बाबू बाई,
लाईट नव्हती, तुम्ही कस काय गेले संडासला असेच बिना लाईटीचे?
अरे पाणी पी, गुलाबजामुन खाय. हे घे, बाबू मामूसाठी गुलाबजामुन आणले. धर. आता हे नको दाखव इकडं, सगळं आवरा.
दाखवलं तर.
अरे नाही रे, कसं असतं, सगळे बघतील ना आपल्या घरातलं कसं आवडतात म्हणून.
चांगलं ठेवायचं.
कसं ठेवायचं? तुम्ही मदत करायची आईला.
आम्ही करत नाही का?
मदत केल्याशिवाय उपयोग आहे मग?
एवढं घर आवरून दिलं.
नाही केलं म्हणल्या अशा दिल्या तुम्ही.
जामून हरपला. तर गाईज, आम्ही बाबू मामासाठी स्पेशल गुलाबजामुन बनवलेत.
तशाच ठेवला काही तशाच ठेवला. काय माझ्यासाठी नाही बनवले?
तुझ्यासाठी नाही बनवले. जाय चुपचाप जाय घरी. <laughs> खावा खावा. मी आज घरी आहे ना, तर बघा मला काय काय कामं लावले, झाडू करा, हे करा. आणि मम्मी काय म्हणतीये, मी व्हिडिओ काढून आलो की झाडून काढ परत आणि परत भांडे घास.
अरे कहना क्या चाहते हो?
मग तेच करावं सगळं आहे ना.
मग तुला बहीण नाही ना, मग बहिणीच्या वाटचे काम तुलाच करावं लागतं.
हां, मला बहीण नाही म्हणून मम्मी मला सगळं काम करायला लावते. ठीक आहे, जाऊ द्या, मी करतो आता, झाडून मारतो. बजरंग बली की जय. चलो झाडू मारते पटापट. तर उद्या आहे ना आपल्या मामाच्या घरी मोठा कार्यक्रम आहे. तर माझ्या आजोबांचं आहे ना वर्ष श्राद्ध आहे, त्यासाठी आज मम्मी चालली आहे मामाच्या घरी. आणि उद्या खूप मोठा कार्यक्रम होणार आहे, कीर्तनकार येणार आहेत, वर्ष श्राद्ध आहे म्हणून काहीतरी आहे त्यांचं, तर ते उद्या होणार आहे. तर उद्याचा ब्लॉग पण तुम्ही बघायला विसरू नका. गाईज, आम्ही निघालो आहे व्हिडिओ काढायला. आपल्यासोबत बाबू आहे आणि एका मित्राला घ्यायला चाललो आहे आम्ही. तर ब्लॉग एन्जॉय करा. गार्डनमध्ये जाऊ व्हिडिओ काढायला, म्हणजे रील्स काढायचे आहेत. तर चला फटाफट जातो आम्ही. पाणी बॉटल पण घेतली सोबत. गाईज, गार्डनला जायचा प्लॅन कॅन्सल केला आहे. मी काय आता गार्डनला चाललो नाही. तर ते कसं झालं आहे, आता उशीर, म्हणजे गार्डन 12 वाजता उघडतं आहे, मी आत्ता चाललो आहे 10:30 वाजता. तर मी म्हणलं जाऊ दे आता डायरेक्ट उद्या जाऊ व्हिडिओ काढायला. तर आता दादा पण मोबाईल घेऊन चाललो आहे पिंपरीत. तर जातो मी घरी चाललो आता. आता आम्ही चाललोय मामाच्या घरी कप घेऊन. बाबू भाई, जावेद भाई आणि आम्ही. जावेद भाई मस्त गाडी चालवायला आले. तर चला आता आम्ही कप घ्यायसाठी थांबलो होतो, पटकन निघतो मामाच्या घरी. गाईज, आम्ही पोहोचलोय घरी. लोक आलाय, क्रिकेट खेळतोय आम्ही. इकडं ग्राउंड आहे मोठं. तर चला आता आम्ही क्रिकेट खेळतो, ब्लॉग एन्जॉय करा. आमची बॉलिंग आलेली आहे फिलहाल. आता श्लोक बॉलिंग करतोय आणि इकडं प्लेअर आले सगळे.
ट्रायल ट्रायल.
तुम्ही बघू शकता, बाबाच्या कार्यक्रमासाठी मंडप टाकलेला आहे इथं. तुम्हाला याचं फुल रिव्ह्यू मी क्रिकेट खेळून झाल्यावर सांगतो. एकेकाच्या ढुंगणाला चटका द्या अगरबत्तीचा.
अरे माया हाताला लागला होता चटका एक दिवस दिला नाही.
<laughs> हो, एकमेकाच्या ढुंगणाला चटका इथं. चटका नाही दिला पण यांच्या ढुंगणाला चटके दे.
दादा, एक कटाणा कितीला घेतलीस तू?
<laughs> अ सई, गाईज आमची सई आली गाऊन. दीदी, अ सई, अ वैष्णवी दीदी पार्टी घेऊन आली आपली.
नाही रे, भेळ घेऊन आले भेळ.
भेळ भेळ भेळ, गरम गरम भेळ.
ये बॉईज साठी फक्त,
अंडे टाकले की नाही याच्यात?
सगळ्यांसाठी. हा, अंडे कोणी खातो का बे?
अंडे टाकले की नाही याच्यात?
कोण कोण आहे?
बॉईजला फक्त.
जाफर बाय. ए, वेगळी आहे, गर्ल्स बॉईज वेगवेगळी. चला पटापट. तू सईला आण ना इकडे, सईला घ्या. मागू लागली पैसे.
हो रे, भीक मागे.
वैष्णवी दीदी पैसे मागू लागली.
आणि आताच एक सांगते हा, खाली एक दाणा पण नाही सांगते.
आमची सईबाई आलेली आहे. सई आले बापले. चिव चिव चिमणी, चिव चिव चिमणी ये सई. अरे बाप रे. तर काहीच आम्ही आता पार्टी करतोय मस्त. हो जरा सब जल्दी जल्दी खा रहे हो. ओ हे पा, किती लवकर संपवलंय.
भेळ कशी झाली?
ए, हे पाय, मस्त झाली. हे पाय.
मायच्यान बोल, लाज वाटते का जीवाला?
बेकार.
Control, control.
मला माहिती तू खाशील पण म्हणशील मामी एकच नंबर.
अजून देव. गाईज, आता आपण दादाला एक क्वेश्चन विचारूया.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ते भेळ खाताय का दादा? मेलोडीला वेगळे वेगळे करून बोल.
मेलोडी.
हा, लोडी.
अरे, कहना क्या चाहते हो?
मेलोडी. हा, लोडी आहे.
मम मम मम.
मम्मा संपला.
अरे बापले, गुली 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 ये ब्लॉक मध्ये ये. लेकरू पाणी.
हो, तू पण असाच पित होता लहानपणी.
माय वैष्णवी दीदीला पाजलोच नाही आम्ही पाहिजे. बोल, वैष्णवी दीदी उपाशी होती.
हो, तू नाही पिलंय बाटली आणलं.
सई ये. सई चल, बोलत नाही वा तू माझ्यासोबत. चल. टुनू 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 टुनू. आजी पशी चालली. अरे, नाटक पाय कशी करते. गाइस, तो यहाँ पे श्लोक चाय वाला आ चुका है. श्लोक श्लोक भेल वाला आ चुका है. भाई, थोड़ा भेल बनाओ, मसाला गिसाला मार के.
बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
शंकू.
हाय गाइस, असं करणार.
गेमाच्या बाहेर चाललं.
हाय गाइस करणार.
गेमाच्या बाहेर जायचं चाललं कोण नाही.
थांब रे जरा.
मुलगी कोण लागते?
मी डॉली चायवाल्याचा ते व्हिडिओ बघितला का? ते एवढे भेळ खाऊ लागले, हे तिसऱ्यांदा भेळ बनवू लागले.
गाईज, हे गब्बर सिंग आहे म्हणून यांना भेळ नवा भेळ चालू आहे.
ए इस्नवी दीदी काही बनवू लागली.
आता आम्ही एवढी खाणार आहे, जेवणार.
इस्नवी दीदी चायवाली.
अय,
इस्नवी दीदी भेलवाली, डॉली चायवाली, डॉली चायवाली.
अय, डॉली चायवाल्याचे हे
ए, इस्नवी दीदी चला.
ही डॉली नाही, ही बार्बी चायवाली.
भाऊ, डॉली
ए, हिचं नाव जर डॉली चायवाली असतं तर.
तुम्ही माझे भाऊ.
डॉली चायवाली.
ही डॉली.
चायवाली.
ही डॉली आणि तू डॉलला डॉलला.
Guys, आता आम्ही डॉली चायवाल्याची ऍक्टिंग करणार आहे. कॅरी मिनाटीने केली तशी श्लोक आणि मी. तुम्ही बघा, ब्लॉग एन्जॉय करा. मी एक ग्लास घेतलाय आणि एक हे घेतलंय, एक घोट पाणी. dolly chaiwala बनणार आहे. श्लोक, बरोबर ऍक्टिंग करा. One chai please.
One second, sir.
Control, control.
One chai please.
One second, sir.
असं काय गोला ची झालेली आहे कॅरी मिनाटीची रोस्टिंग व्हिडिओ आणि आपलं डॉली चायवाल्याची. तर आता तुम्ही बघा, एन्जॉय करा ब्लॉग. तर गाईज, आता मी तुम्हाला फुल रिव्ह्यू देणार आहे इथं काय काय होणार आहे. आजच श्लोक.
गाईज, हा आपला स्टेज आहे.
इथं स्टेज आहे,
इथं आपलं कीर्तन होणार आहे आणि इथं बॅक साईडला मधोमध आपल्या बाबाचा एक माझ्या सिस्टरचा टेबल ठेवून त्याच्यावर बाबाचा फोटो ठेवणार आहेत.
कीर्तन होणार आहे आणि हे पूर्ण मंडप
हे पूर्ण मंडप आहे आपला.
तिथून इथून तिथपर्यंत मंडप टाकलाय आणि ही सोसायटी दाखव.
हे बी आपली बिल्डिंग आहे. ही आपली सोसायटी प्रीतम प्रकाश प्रेस्टीज.
ए, अरे बापले, ये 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 माई दादा, अरे बापले, बघ कशी हसते, बघ कशी हसते.
हात टाकला तिथं पाठी, तिला हात टाकला पाठी, तिला हात टाकला किती पटा दिवशी. ते पाठी मावशी आली बाय. आजा आला, आजा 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 आला.
तर गाईज, वेळ झालाय याच ठिकाणी ब्लॉग एंड करायची. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि उद्याचा ब्लॉग मिस करू नका, उद्या खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. Bye, take care.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।